गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशन व कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा लांजाच्या वतीने लांजा येथे वह्या व पेन वाटप. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यामधील गव्हाणे गावचे सुपुत्र, मुंबई उच्च न्यायालयाचे कर्मचारी, कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा लांजाचे उपाध्यक्ष, all India high court federation सदस्य, गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक चंद्रकांत शिवराम करंबळे आणि कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा लांजाच्या वतीने लांजा येथील राजाराम सीताराम बेर्डे माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज सायन्स, साठवली, तालुका लांजा येथे वह्या व पेन वाटप करण्यात आले. यावेळी गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक चंद्रकांत शिवराम करंबळे, उपाध्यक्ष सुभाष धनाजी रामाणे, सचिव अमोल मिस्त्री, सदस्य रवींद्र कोटकर, कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा लांजा तालुक्याचे उपाध्यक्ष सुभाष पालकर, ग्रामस्थ चिंतामणी सावंत यांसह शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक श्री जे. के. कांबळे, सहाय्य शिक्षक SP Kadam, सहाय्य शिक्षक SP Badre, सहाय्यक शिक्षक SP Bharat Shankar आदी मान्यवर उपस्थित होते. हा उपक्रम ग्रामीण भागात घेतल्याबद्दल गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशन व कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा लांजा यांचे अनेकांनी आभार व्यक्त करत त्यांना पुढील कार्यात शुभेच्छा दिल्या.